शिवसेना प्रमुखांनी दिलेली शिकवण कुठं आणि यांचं असलेलं वर्तणूक कुठं, हे जर पाहिलं तर याच्यात मोठा विरोधाभास आपल्याला दिसेल. एक उदाहरण म्हणून तुम्हाला सांगतो. आता आमच्याकडे जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. वक्तव्य केलंय हे मी तुम्हाला दाखवतोच, परंतु त्याच्यानंतर त्यांनी जे काही बोललेलं आहे ते अत्यंत भयानक आहे. त्यांनी असं सांगितलंय की मुसलमानांनी 5 टायमाला नमाज पढावी. तुमच्या सांगण्याने ते नमाज पडणार आहे? ज्यांना नमाज पडायची तुम्हाला विचारून नमाज पडणार आहे? इथपर्यंत ठीक आहे, तरीही ठीक आहे. परंतु जेव्हा मुस्लिम समाजाचा माणूस नमाज पडून बाहेर येतो आणि बाहेर काही जी काही लोक बसलेले असतात त्याच्यावर जर त्या नमाज पडलेल्या माणसाने फू असं केलं तर रोग बरे होतात. हा नवीन शोध जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी यांनी लावलेला आहे. थोडक्यात तुम्हाला या माझ्या गोष्टीवर किती विश्वास बसेल मला माहित नाही, परंतु मी त्यांचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, एकदा पहा आणि यांच्या हिंदुत्वावर तुमचं असलेलं कॉमेंट सुद्धा करा.
एक भी मुस्लिम आदमी ने एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे. ये ताजुब की बात है, मैं बोलता हूँ एक भी पत्थर नहीं मारा मंदिर पे, क्योंकि उनको मालूम है कि कल रामनवमी है और रामनवमी के इस पूरे देश भर में दंगे फसाद हो जाएंगे. ये इतनी सोच, बड़ी सोच भी मुस्लिम समाज के पास है. वो हमारे विश्वास है. इनको मैं कितने बार बोला कि तुम 5 बार नमाज पढ़ो, क्यों? मैं भी बोलता कि हमारे सारे लोग बोलता कि मंदिर में जाते जाओ, इनको बोलता था कि 5 बार नमाज पढ़ो, क्यों? क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, जब मस्जिद के वहाँ बाहर कई लोग बीमार बीमारियाँ रहते हैं, नमाज पढ़ने के बाद में से मालूम है ना जी क्यों करते हैं, मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज रहती है. इसलिए मैंने बोला कि इन्होंने अगर 5 बार नमाज पढ़ ली है तो इनके कारण से कई लोग अच्छे हो जाएंगे और इनके कारण से सब सारा मतलब इनके पास माहौल भगवान ने दिया हुआ, मतलब अल्लाह ने दिया हुआ माहौल अच्छा रहेगा.
हे यांचं हिंदुत्व. अशा प्रकारे हिंदुत्वाचा प्रचार आणि प्रसार उबाठा गटाचे लोक करतायत. अरे ज्यांना आम्ही या 45 वर्ष ज्या शिवसेनेत काम केलं, ज्या शिवसेना प्रमुखाबरोबर राहिलो, त्यांचे विचार हे कुठं चालले ते लक्षात घ्या. कशाला गर्वाने म्हणता मी 1990चा हिंदू आमदार, एकमेव हिंदू आमदार. आता म्हणा होय मेरे को मत दो, मैं जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी आपके औरंगजेब की कबर और अच्छी करूंगा, वहां और संगमरवरी पत्थर लगाऊंगा और तुम तो जाते जाते नमाज को मैं भी आऊंगा, असं म्हणायची वेळ त्यांच्यावर आलेली. म्हणून आता उबाठा गटाच्या नेत्याला सांगतो, आता तुम्ही शांत बसा. जे तुम्ही गमावलंय ते गमावलंय, आता ते वापस येणे नाही. अरे ते शिवसेना प्रमुख कुठे, नेता कोणताही असो, शब्दामध्ये कधी हेरफेर नाही. जे बोललो ते बोललो म्हणण्याची ताकद ज्या शिवसेना प्रमुखामध्ये होती त्यांचे तुम्ही वारसदारच काय, पण त्यांचे साधे सैनिक सुद्धा म्हणायच्या लायकीचे नाही, एवढं मात्र निश्चित आहे.
त्यांच्या त्या भूमिकेवर तुम्हाला आक्षेप का?
आम्हाला आक्षेप नाहीये, त्यांनी रोज करावा असंच, परंतु हिंदुत्वाचा वारसदार आम्ही आहोत असं म्हणू नये. आम्हाला त्यांचा आक्षेप नाहीच आहे, त्यांनी रोज जावं, त्यांनी पण फू करावं, त्याच्यामुळे आजार बरं होतील, आम्हाला त्यांच्यावरही आक्षेप नाहीये. परंतु हे चाललंय कुठं? हीच ती का शिवसेना? अरे त्या शिवसेना प्रमुखाला खरंच फार त्रास होत असेल, शिवसैनिकांना त्रास होत असेल की ज्यांनी 40-40 50-50 वर्ष अहोरात्र काम करून ही शिवसेना वाढवली, त्या शिवसैनिकांना फार त्रास होत असेल. म्हणून आता यांना जे काही चाललंय यांचं, हे आता कुठं थांबणार तर नाहीच आहे. यांचा कल हा कुठं चालला हे सर्वसामान्य जनतेला कळालं आहे.
म्हणजे खैरे यांनी
दुसऱ्या धर्माबद्दल चांगलं बोललेलं शिवसेना प्रमुखांना आवडलं नसतं का?
दुसऱ्या धर्माचा कधीही शिवसेना प्रमुखांना अनादर केलेला नाही, मुस्लिम समाजाचाही अनादर केलेला नाही, हे मी स्पष्टपणे सांगतो. जो या देशाचा, जो या मातीवर प्रेम करतो तो आमचा, हे म्हणण्याची ताकद शिवसेना प्रमुखांची. जिथं चुकला तिथं लात घालण्याची ताकद शिवसेना प्रमुखांची. मग तो हिंदू आहे का मुसलमान आहे हा मतभेद कधी शिवसेना प्रमुखांनी केला नाही. परंतु ज्या प्रकारे आज हे राजकारण करतायत ते हिंदुत्वाला शोभेचं नाही, हे स्पष्टपणे.
काहीतरी म्हटलं की एवढ्या वर्ष काहीतरी शेण खाल्लं का काहीतरी काय बोलत होते ना.
नाही नाही, हे जे आहे ना, खरंच काय उबाठा गटाच्या लोकांनी आता मुळामध्ये शेण खाण्याची सवय त्यांनी लावून घेतलेली आहे, त्यांनी लाचारी पत्करलेली आहे. आम्ही जे चिडलो, आम्ही जे उठाव केला त्याच्या मागचे कारण जर आता लक्षात लोकांच्या येत आहेत की हे ह्या लायकीने चालले, या रस्त्याने चालले आणि हा रस्ता सर्वसामान्य जनतेला आवडत नाही हे तेवढंच स्पष्ट आहे. म्हणून पुन्हा एकदा सांगतो, उबाठा गटाने आता हिंदुत्व हा शब्द त्यांच्या डायरीतून काढून टाकावा. सर्व धर्मसमभावाची व्याख्या त्यांच्यासाठी परफेक्ट आहे.